Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वाहनाची जोराची धडक बसून झालेल्या अपघातात बहिणीकडे जाणाऱ्या पादचारी भावाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सोमवारी सकाळी 8:30च्या सुमारास सांगोला मंगळवेढा रस्त्यावर वाडेगाव दिघेवाडीजवळ घडला. मल्हारी भानुदास अवताडे वय 39, राहणार लेंडवे चिंचाळे, तालुका मंगळवेढा असं मृताचं नाव आहे. याबाबत भाचा गुरुदेव नवनाथ पवार याने खबर दिली आहे. पोलिसांनी अकस्मात मृत्यू अशी नोंद केली आहे. याबाबत लेंडवे चिंचाळे येथील मृत मल्हारी अवताडे हे रविवारी रात्री 8:30 वाजता घरातून मंगळवेढा सांगोला रोडने वाडेगाव येथील बहीण सारिका नवनाथ पवार हिच्याकडे पायी चालत निघाले होते. वाटेत दिघेवाडीजवळ सोमवारी सकाळी 8च्या सुमारास भरधाव वाहनाने त्यांना जोराची धडक दिली, तर रस्त्यावर पडले होते. याची माहिती मिळताच भाचा गुरुदेव पवार यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता मामा भानुदास अवताडे होते. त्यांना रुग्णवाहिकेतून सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.